मला वाटतं की केंद्राने मदत दिलेली आहे. 1300-1400 कोटी रुपये जे आहेत ते केंद्र सरकारने दिलेले आहे आणि राज्य सरकारने 31,000 कोटी रुपये जाहीर केलेले आहे, पण शेतकऱ्यांना मिळाले नाही अशा अनेक तक्रारी आहेत. त्यामुळं सगळ्या अधिकाऱ्यांनी जे आहेत, अधिकाऱ्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे. त्याचबरोबर काय कॉर्पोरेटच्या लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे. अनेक वर्तमानपत्राच्या हे लोकांनी मदत आवाहन केल्यानंतर त्या ठिकाणी मदत गोळा झालेली आहे. त्या मदतीचा सुद्धा फायदा जो आहे हा फायदा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि कोकणामध्ये तर आता भात शेती जी आहे, त्यानंतर आपली आंब्याची शेती आहे, बाकी हॉर्टिकल्चर मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचाही अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्याचा लवकरात लवकर पंचनामा करून कोकणातल्या भात शेती शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचा जुना मित्र आम्ही आहोत. एक तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माझी भेट झाल्यानंतर शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला होता आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की जर आपण आमच्यासोबत आला तर आपणाला सत्ता मिळेल. आणि मी आणि माझा पक्ष त्यांच्यासोबत गेल्यानंतर 2014मध्ये भाजप, शिवसेना आणि आरपीआयला त्या ठिकाणी सत्ता मिळाली होती. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मतं जरी कमी असली तरी सत्तेवर कुणाला आणायचे ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे. आणि त्यामुळं आज मी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत, महापालिका, नगरपालिकाच्या निवडणुका या आपल्याला महायुतीकडून लढायच्या आहेत आणि भारतीय जनता पार्टी हा आमचा जुना मित्र पक्ष आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आम्हाला ठिकठिकाणी जागा सोडाव्यात यासाठी देवेंद्र यांनाही आपण बोललेलो आहोत. त्यानंतर ते रवींद्र चव्हाणजी जे बीजेपीचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत. साटम जे मुंबईचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो आहोत. आणि रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, रिपब्लिकन पक्षाला योग्य त्या जागा मिळाल्या पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.